आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. शाळा किंवा महाविद्यालय हे ज्ञानाचं मंदिर आहे. इथं शिक्षकांना आपण गुरु मानतो आणि त्यांच्याकडून आपण अनेक गोष्टी शिकतो, ज्याचा परिणाम आपल्या भविष्यावर होतो. पण हे शिक्षक जेव्हा या ठिकाणी चुकीचं कृत्य करतात तेव्हा मुलांचं पुढचं भविष्य मात्र अंधारात येऊ शकतं. राजस्थानमधील चित्तोडगड जिल्ह्यातील एका शाळेचा धक्कादायक व्हिडिओ समोर आला. या व्हायरल व्हिडिओमध्ये एक शिक्षक आणि शिक्षिका अत्यंत घाणेरडं कृत्य करताना दिसत आहेत. शाळेसारख्या पवित्र ठिकाणी या दोघांचा रोमांसचा व्हिडिओ सगळ्यांनाच धक्का बसला. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर दोघांवर कारवाई करण्यात आली. शाळेच्या सीसीटीव्हीमध्ये हा व्हिडिओ कैद झाल्याचं सांगण्यात येते. व्हिडिओ पाहिल्यानंतर एकदा दोन नव्हे तर अनेकदा शिक्षकांनी शाळेत घाणेरडे कृत्य केल्याचं स्पष्ट झालं. हे प्रकरण चित्तोडगडच्या अजोलिया खेडा ग्रामपंचायतमधील सालेरा येथील सरकारी उच्च माध्यमिक विद्यालयाशी संबंधित आहे. शिक्षक आणि शिक्षिकेचा आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शिक्षण विभागाने कारवाई करून दोघांना निलंबित केलं. या अश्लील व्हायरल व्हिडिओचाही निलंबनाचा पत्रात उल्लेख करण्यात आलाय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.